नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ब्लॉगमध्ये तर आज मित्रांनो मी ब्लॉग वगैरे काय बनवत नाही आहे तर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं गणेशनगरच्या सम्राटच्या आगमनामध्ये मी एक शो तुम्हाला सांगितलं होतं की भारतामधील सर्वात जिवंत देखावं हो दाखवणाला पहिलं मंडळ गणेश नगरचा सम्राट यांचं हिरक महोत्सवही वर्ष ह्या वर्षी तर त्यानिमित्ताने मी, मी तुम्हाला बोललो होतो की शो मी हा यावर्षी वर्षी तुम्हाला नक्की दाखवणार तर त्याच शोला आपण चाललो आहे तर त्याला जास्त मी उशीर नाही करत यंदाचा शो आपण शूट करूया आणि शोचं नाव आहे घेऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे स्वामी समर्थांच्या आधारित आहे तर चला मग डायरेक्ट आपण मंडळात जाऊया आणि मंडळात जाऊन तुम्हाला शोचा आनंद घेऊया चला आणि व्हिडिओ सुरू करायच्या आधी बोला श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा या स्वागत स्वागत सुस्वागत श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणेश गणेश मैदान सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे कोणी काळजी आहे. धन्यवाद बहिणी. कुठे वठली घरात का? हो गं. या वल्लभूला उशीर झालं बघ. सकाळी सकाळी स्वामींचं दर्शन घेतलं ना की दिवसभर खूप प्रसन्न वाटतं. अगदी बरोबर बोललात बहिणी तुम्ही. आपण सर्व किती भाग्यवान आहोत ना आपल्यासाठी स्वामींचं भोट आहे. हो ना. मी तर स्वामींकडे देवलंच म्हणते की इतकं नको देऊ स्वामीला. नजरेसमोर फक्त तू आणि तुझा हा मठ राहू इच्छितल चल तू नाही येतेस का नाही मी आणि समर्थ नंतर जाणार होतो बर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अरे श्रवण श्री स्वामी समर्थ तुम्ही कायते सगळे मोठ्या आकडे काय सारखे आपलं ते स्वामी समर्थ स्वामी समर्थ करत असतात तू एकदा येऊन तर बघ म्हटा तुला पण स्वामींचं वेड लागेल <laughs> तुम्हाला लागलंय लाग का? ते काय कमी आहे का आणि चाळी सगळेच त्या स्वामींच्या मागे वेडे झाले तर चाळीच नाव बदलून स्वामी वेड्यांची ठेवावी चाल सारखे आपले दिवस रात्र आरती आणि भजन माझा अभ्यास होत नाही त्या गोंधळामुळे कशी <laughs> सरकारी नोकरी लागणार आहे तुम्हाला काय माहीत तुझा काय एवढ्या आहे स्वामींवर काय माहिती बरं ते दे झालं देऊस मी ऐकलं हो किती दिवस या चाळीस हो नाहीतर एक दिवस मी तुमच्यासोबत सोबत होऊन जाईल स्वामी स्वामी करत नाही अरे चांगले की मग नाही किती काय झालं ना तरी तुमच्या स्वामींच्या फंदात मी काही पडणार नाही आणि कधी या मठाची पायरी सुद्धा चढणार नाही शपथच घेतली मी बरं बरं बर। भाग येतो नको आत्ताच तुम्ही पण बघा फ्लॅटच हो दादा पण काय ना चा सुटतच नाही आपली माणसं परंपरा संस्कृती आणि खरी माणूस की ना या चाळीतच आहे त्याथा स्वामींच मठ डोळ्यांसमोर असताना चा सोडायचा विचार पण येत नाही कसं आहे ना श्रवण बंगल्यांची श्रीमंती कधी कोणाच्या कामी येत नाही आणि चाळीत दिलेली वाटी कधी रिकामी येत नाही ना? नाही जय निती रागाई मग स्वामी स्वामी करो चला येतो मी लायब्ररी मध्ये जायचंय दोन दिवसांनी परीक्षा आहे माझी तुमचा स्वामी नाही येणार आहे माझी परीक्षा द्यायला <laughs> एक दिवस यांना स्वामींची प्रचिती नक्की चला श्री स्वामी, स्वामी श्री स्वामी समर्थ श्री, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ

काई कर पना तो या <laughs> <laughs> आ, आ, पत्ता बाता संगत का पत्तिया को बा तीक मठ है ना मठा स्वामीं दर्शन सा हे सगळे <laughs> <laughs> स्वामी म्हणजे माझ्याच नसोबत काय आहे चला बघा माझ्यासोबत मी तिकडेच चाललो अरे बाळा किती वेळ झाला मी या आधारात पत्ता सोडत फिरतो आहे स्वामींनीच पाठवलं बघ तुला श्री स्वामी समाध त्यांना काही तेवढंच काम आहे काय म्हणालास नाही काही नाही चाल काका काय झालं <ुण> बाए मोकळला वाटतो असा कसा मुरगळला खाली बघून चालायचं नाही का काका बर <ुण> चल चल उठा आपण डॉक्टरकडे जाऊया तुम्ही केलं का बा कॅन खार कर्मिता तो स्वाभीन राहिला <ुण> <ुण> नाही नको नको डॉक्टरकडे तू मला स्वामींच्या मठात चल काका तुमचा पाय सुजे माझं ऐका आपण अरे डॉक्टरांकडे जाऊया आणि मग तुम्हाला सोडतो मी स्वामी मठात नाही बा मी ठीक आहे तुमचं ऐ थांबा थांबा मा, माझ्या खांद्यावर हटेवा हा हळूबा हळू चाल चाल हा पा, हा तुमचं मग चला दर्शन घे स्वामींचं तुलाचे हवं मग

असं तस सांगितलंय हा मी हा लाईट वाला कधी येणार आहे काय बोललं का तू तुम्हाला तू सर्वांना पोरांना पण दे त्या देकोली पोरांना कशाला आमंत्रण हज बाहेर बसलेले असतात टवाक्या करत पण कधी आरतीला मठक येत नाही अरे समर्थ चौकातली सगळीच पोरं काय वाईट नसतात वेळेला सर्वात आधी तेच धावून येतात बोलवत्या या गुरु पौर्णिमा उत्सवात कशाचीच कमी नाही करू द्यायची सर्व कस छान झालं पाहिजे हा हो ना आई ए आई आई अरे आई कुठे आहेस बाहेर बघू काय शबल काय झालं का आवडतेस माझ्या नावाने आई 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 मी इंटरव्यू पास झालोय मला नोकरी लागली काय बोलतोस जिंकलास आई, आई। इंटरव्यू मध्ये अध्यात्माबद्दल ह्या स्वामींबद्दल विचारलं होतं तुम्ही वर्ष हेच पाहतो ना इथे राहून मग काय इ उत्तर फटाफट समर्थ टाका ठीक आहे तुम्ही पण घ्या की पेडे अरे बागे नंतर सगळी स्वामींचे कुट्टा म्हणायचे नाही काका ना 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 काही काय ही का माझी मेहनत आहे तुमच्या स्वामींच्या मठाची पायरी नाही चढलो मी कधी नाही त्यांच्या समोर हात जोडून वीक मागितली कधी कोणत्या गोष्टीसाठी आई काय झालं आई हे पाणी पाणी घे थांब थांब बस बस हा बस बस हा पाणी घे घालू बस आई काळजी करू नकोस बरी होणार हा चल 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 हा चल यांचे दोन दिवसात ऑपरेशन करावं लागेल त्यासाठी पाच लाख रुपये खर्च आहे तरच यावाजतील हॅलो दादा आईचं ऑपरेशन करायचं पाच लाख पाहिजे ये आज करे कैसे हम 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 हम करके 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 तू त्या दिवशी काका त्या काकांना मठाच्या पायरीवर सोडून गेलास ना त्यांनी तुझ्या आईच्या ऑपरेशन साठी आज गुरु पौर्णिमेला चेक दिला आहे निर्गो निराकार स्वामी तिकडे जाऊन आमच्या

Ik you that's right. <laughs>

तेरी देव होते होते देवाहे देवाहे आनी देव रहना सेवा करे सेवे करे सेवे करे मानुष की शिक्षा मानुष की जपा कारण परमेश्वर हमारे मार्ग रहता है योगा का योगा का योग जाल पार्टी से चला मग मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला स्वामी समर्थांचा नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटा एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत गणपती बाप्पा मोर या